नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
बाळूमामांच्या नावाने
चांग.
आपलं नाव काय?
नामदेव पांडुरंग भोसले,
आपलं गाव?
कपिलेश्वर.
आपल्याला बाळूमामांचे जे अनुभव आले ते तुम्हाला तुमच्या वडिलांनी किंवा तुमच्या आजोबांनी सांगितले असतील आणि आपल्या गावामध्ये बाळूमामांचं आता फार मोठं मंदिर आपण उभा करताय, त्याची प्रेरणा तुम्हाला कशी झाली त्याबद्दल आम्हाला जरा सविस्तर माहिती द्या, सांगा.
आजोबांच्या सान्निध्यातूनच बाळूमामांचा सहवास सुरू झाला. त्यांचा जो पो आजोबांचे नाव म्हणजे सदाशिव बळवंत भोसले.
तुमच्या आजोबांचं नाव सांगा. सदाशिव बळवंत भोसले.
बळवंत भोसले. मग मामांचा सहवास त्यांना लाभला, त्यांचा पोटविकार त्यांच्या सान्निध्यातून नाहीसा झाला.
बर.
त्यावेळेपासून ते मामांच्या सेवेतच अखंड राहिले.
बर.
ज्यावेळी कापसी मेतके या भागात बकरी होती त्यावेळी बैलगाड्या घेऊन ही आमची मंडळी तिकडे जायची, भंडाऱ्याचा कार्यक्रम त्यांच्या तळावर करायचे.
बर. बर.
ज्यावेळी आमच्या वडिलांचं लग्न झालं, जसे आपण वावर जत्रा ज्योतिबाला कुळ स्वामीला जातोय, तर त्यावेळी आमची ही मंडळी वावर जत्रा म्हणून मामांच्याकडेच गेली.
बर बर. हां हां हां. बर. बर.
ज्यावेळी कापशीच्या रानात तिकडे बकरी होती.
बर.
त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आंघोळा वगैरे असं झाल्यानंतर दर्शन वगैरे घेत असताना मामांच्या असं काही मनात आलं की आईच्या वट्यामध्ये नारळ घालायचा असा विषय.
बर.
तर तिथं त्यांना नारळ न घालता मामाने सुपारी वट्यात घातली आमच्या आईच्या.
बर.
सुपारी वट्यात घातल्यानंतर तिथं अशी चार चौघं म्हणले हो की घालून जेवण मामानी वट्यात सुपारी घातली.
हां हां हां. बर.
मग मामा मामा काय ज्ञानी म्हणजे ते असे बोलले, अरे रांड्याच्या त्या सुपारीचा काय नारळ होत नाही.
बरोबर की. हां. अरे बापरे. हां.
आणि हे आमचे थोरले भाऊ ते म्हणायचे सुरुवात.
बर. हां.
असे मामांचे अनुभव बरेच आहेत. मग आजोबांचे हे सान्निध्यासारखं असल्यामुळं दरोडा त्यावेळी आला आमच्या.
बर. हं, हं. बर.
दरोडा त्यावेळी म्हणजे कसे भोसले आजोबा असताना आजोबा असताना म्हणजे ह्या पंचकृषीत असं भोसले म्हणजे खानदानीच घराणं हो आमचं.
म्हणजे तुमचे आजोबा असताना. बर बर बर. बरोबर.
आणि असं धन दौलत बऱ्यापैकी गोरगरीब लोक जेवण खाणं असं काही इथं कमी नव्हतं असं.
हं. बर बर.
त्यावेळी मामाने सांगितलं अमुक टायमाला असा दरोडा येणार.
हां.
तो दरोडा मामाने सांगितला, पण तो दरोडा मामानेच परतवला.
घालवला.
पण मग काही मंडळी त्यावेळी सुगीचे दिवस चालू होते, गाड्या वगैरे असं वरती.
बर. बर. मग हे तुम्हाला तुमच्या आजोबांनी सांगितलं.
आजोबाने आजोबांनी सांगितलेली गोष्ट.
मग ज्यावेळेला हे तुमच्या आजोबांनी सांगितलं की नाही, मग मामाने तुमच्या घरावर दरोडा येणार म्हणून सांगितला, तो म्हणजे तुमच्या गावात मामा आलते काय तुमच्या आजोबा मामाच्याकडे गेले?
नाही, तिथं मामांच्याकडे तिकडे सेवेतच असायची नाही त्यावेळचा, त्यासनी ते हे केलेलं.
हां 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 हां.
मग ते असं ह्या टायमालाच मग धारा वगैरे काढल्यानंतर गलीतलं मुलं दंगा करतात, जनावर घुसते असे एक दोन बोटं नुसतं आडना दाराला लावलेला होता आणि ती गोपनीन दगडं फेकी ते करीत अशी ती आलेली मंडळी.
बर बर बर. दरोडेखोर आले आले.
मग काही लोक आमची वर जी मळणीला जुनी लोक होती ती त्यांना पुढनं ती गलीनं आली, पण पाठीमागून येण्याचा मार्ग त्या लोकांना काय माहीतच नव्हता हो.
हां. माहीत नव्हता. बर बर बर.
पण आले, त्यांना दार उघडाय नाही, आमचा हुंबरा थोडा फोडला आहे, दारावर कच आहेत, घाव घातलेला आहेत खालच्या त्या घरा वगैरे.
बर बर.
त्यांच्याच एका माणसाचा हात वगैरे तुटला, कोणाला डोक्यात लागलं आणि ती परत गेली.
अरे बापरे.
पण त्यांना आले, पण त्यांना लागलं, एकाचा हात तुटला, अशा काही गोष्टी घडल्या, ती परत गेली.
म्हणजे दरोडा घालायला आलेले त्यांनाच लागलं. हां. हात. बर.
म्हणजे पण म्हणजे ते मामांचं हेच हो, त्यामुळे ते दरोड्याचं काही त्यांना ते शक्य झालेलं नाही.
बरोबर बरोबर. शक्य झालं नाही. बर
त्यानंतर गावात ज्यावेळी सप्ताह पहिला सुरू झाला विठ्ठल मंदिरचा, त्यावेळी उकळतेली खीर, ती पाच वंजळी खीर अशी हाताने आजोबाने आमच्या प्रत्यक्ष काढली आणि ती उकळत्या खिरीत हात घालून अशा पाच वंजळी खीर काढून दिल्या.
बर. हं, हं. बर. म्हणजे तुमच्या आजोबांनी काढले. बर बर. उकळती. बर.
त्यावेळी ते बघितलेले काही लोक आहेत, त्या तात्याने सुद्धा त्यावेळी ते बघितलेलं आहे.
हां. बरोबर.
मग त्यावेळीपासून तो आदमापूरला पहिल्यांदा इथला आता सुद्धा सप्त्याचा प्रसाद आधी तिकडे जातो, आदमापूरला देतात.
बर बर बर.
वर्षातून एकदा जो पाडव्यात आमचा सप्ताह असतो विठ्ठल मंदिरचा सप्ताह सप्ताह हां तो तो बाळूमामा ते आजोबापासून ते प्रथाच पडलेली.
म्हणजे तुमच्या गावातला जो विठ्ठल मंदिराचा जो सप्ताह असतोय त्याचा जो पहिला प्रसाद असतोय तो बाळूमामांना आदमापूरला दे प्रथा पडलेली आहे, ते आता चालू आहे.
आणि आजोबा त्यावेळी सुद्धा ज्या काही आता अमावस्याच्या वाऱ्या आहेत त्या आदमापूर ते गारगोटी पायी, ही गारगो आदमापूर गारगोटी पायीच करून कपिलेश्वर
हां हां. बर. आदमापूर ते गारगोटी, म्हणजे पायी इथनं जात होते आदमापूर, कपिलेश्वर पासून आदमापूरला जायचं, मामांचं दर्शन करून मग गारगोटीला जायचं.
पायी पायी चालतच जायचं, आदब चालायचं, मुळे महाराज गारगोटी करायचं आणि परत कपिलेश्वर, हे चालीच करायचं प्रत्येक महिन्याची वारी, प्रत्येक महिन्याची अमावास्या ही करा.
बर. प्रत्येक महिन्याला जात होते.
आता आपण अमावास्याला आता वाहनाने वगैरे जातोच का नाही, तर ती पायीवारीच त्यांची अशा पद्धतीने.
होय होय होय. बर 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 बर. चांगली.
त्यानंतर इथं ज्यावेळी मग मामाने नारळ वगैरे दिला, इथं गादी सा
हं, हं. इथं मामाने नारळ दिला, हे कसं काय, म्हणजे मामा आलते का काय, कशा पद्धतीने दिला?
तिथं ज्यावेळी मामांच्या सेवेत राबत असताना कसं त्यांच्या मामांच्या मनात अशी एक विचार आली की अरे रांडेच्या तुला काय पाहिजे ते माग, धन दौलत तुला काय पाहिजे बघ.
हां. बर.
मग त्यांना माहीत होतं नाही मामा कुणाला तरी बोललं तर त्या शिवींचा काय हे व्हायचा, कुणाला काय बोललं तरी, आणि मामा बोलते ते घडायचंच नाही.
हां हां हां. बरोबर बरोबर.
त्यामुळं मामांच्या सहवासात असल्यामुळं त्यांच्यात काही वेळ असं संचारण जे काय बोलायचं ते असं मामांच्या गतच सगळं असं व्हायचं.
बर बर बर.
मग त्यांना म्हणले मला काही धन दौलत नको, मला आजोबा मामांना म्हणले मला तुमची सेवा पाहिजे.
बर. म्हणजे तुमचे आजोबा मामांना म्हटले. बर.
अरे रांडेच्या साधलंच म्हणले ती श्रीफळ त्यावेळी तिने ही माझी सेवा अखंड करीत राहावा म्हणून त्यावेळी श्रीफळ आम्हाला दिलं.
अरे तरी हे श्रीफळ मला वाटते मामांच्या समाधीच्या अगोदर साधारण किती वर्ष दिले असं काय आठवतंय का तुम्हाला?
अगोदर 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 तरी तरी दहा बारा वर्षे, सात आठ वर्षे अगोदर अगोदर सात हा होय होय.
म्हणजे समाधीच्या अगोदर कमीत कमी एक दहा वर्ष जरी धरला. हां.
आणि त्यानंतर मग इथं पूजा आरती चालू झाली. पण अडुसष्टला आम्ही इथं विना सुरू केला आजोबांनी इथं प्रत्येक एका स दोन वर्ष अडुसष्टपासून इथं पंधरवड्याचा विना घरीच इथं सोमवार गुरुवार भजन, गोकुळाष्टमी मोठ्यान, आषाढीचा प्रसाद होतोय मोठ्यान, अशा सगळ्या गोष्टी त्यानंतर मग प्रत्येक भंडाऱ्याला बैलगाडीन वस्तीला तिथं जाणे, भंडारा या गोष्टी करणे असं.
म्हणजे मामांच्या समाधीनंतर दोन वर्षानंतर. हां. विना. म्हणजे तुमच्या घरीच घरी सुरुवात केली. बर बर बर. हां. बरोबर. हं, हं. बर. होय. म्हणजे आदमापूरच्या भंडाऱ्याला गावातनं बैलगाड्या करून जाता.
आणि मामा ज्यावेळी पहिल्यांदा इथं आले त्यावेळी म्हणजे इथं येऊन इथं त्यावेळी हे नाही इथं घर होतं, जुनं घर खालचं आमचं होतं, तिथं येऊन येऊन गेले.
बर. बर. हां.
त्यानंतर इथे एक पाटलांचं एक घर आहे, बाजीराव पाटील म्हणून, त्यांच्या घरी एक जाऊन आले.
बर. बर.
तिथे एक वाडा आहे, आता इथं मुसळ्यांची लोकं राहतात.
बर. बर बर.
त्या वाड्यात बघितलं आणि मामा म्हणले यात भोंगे फिरतील.
अरे बापरे! म्हणजे मामा ज्यावेळेला इथं आलते त्यावेळी तो वाडा बघितला.
आलते वाडा बघितला, त्यांच्या घरासमोरच होता त्या पाटलांचा वाडा नाही.
बघितल्यानंतर बर बर.
असे म्हणले की या वाड्यात भोंगच फिरतील, आणि तशीच परिस्थिती होऊन गेली.
अरे बाप! मग
त्यानंतर हे डोंगर दिसतो, यातून नदी व्हावं म्हणले
हां, म्हणजे आपल्या गावाच्या इकडं जो डोंगर आहे तो.
डोंगर.
हां.
त्यानंतर इथं मग लोकांचा हळूहळू प्रस्थ वाढलं हो, दर्शनला येणे हे करणे.
बरोबर. दर्शन बरोबर.
मग आ आबा बी कसं मामांच्या गतीच कुणाला जर बोलायचं झालं आलं मनात की शिव्या देणे, काहीतरी बोलणे, अशा गोष्टी.
हां. शे बरोबर. बर बर बर.
एकदा असं झालं की आता इथं कासार मामा आहेत, वस्तीची गाडी म्हणून इथं गावात यायची, कोल्हापूर गाडी वस्तीला यायची.
बर. हां, म्हणजे एस टी. हां, कोल्हापूरची गाडी एस टी एस टी हां.
मग आत्ता जी काय प्रातर्विधीच्या सोयी आहेत तशा पहिल्या नव्हतीच हो.
नव्हत्या नव्हत्या बरोबर.
लोक सकाळी असे म्हणजे गोठणा बाहेर असं बाहेर
हो हो.
प्रातर्विधीला बाहेर जायचं.
जायचं.
बाहेर जायचं शेतात वगैरे.
मग ते आपलं मुंडन ते असं वरती निघाल्यानंतर एस टी ड्रायव्हरला सहज असं काहीतरी जरा म्हणले हो, त्यांना एक सवयच अशी होती बोलायची.
हां. हं, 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 हं.
ते बोलता बोलता काय म्हणले, हे म्हाताऱ्या काय नाही ते काय बोलतोस, जा की ग.
बर. हां.
मग त्यावेळी आजा काय म्हणले, अरे इथनं जातोस कसा बघतो, एवढंच म्हणले ते निघून गेले.
बरं, म्हणजे तुमचे आजोबा त्यांना म्हटले.
म्हणले त्यांना जायच्या वेळेला गाडीच चालू होईना, एस टी चालूच होईना त्यांना,
हां. बर. हो ना, वस्तीची गाडी सकाळी गाडीच चालू आहे ना.
हं.
चालू होईना त्यांना.
बर.
मग परत अशी ही अशी जुनी मंडळी इथं जिने कोणी ऐकलं, हे हे बी त्यावेळी होतील.
हां हां हां. बरं. बरोबर.
तर ते काय म्हणले, ज्या माणसाला तू आता बोललासा ड्रायव्हर मामा, त्याशी कोण साधी व्यक्ती नाही, बाळूमामाच्या
हां. बर. हां.
सानिध्यातलीच आहे.
सानिध्य.
सानिध्यातली व्यक्ती आहे, त्यांना अनुभव आहे आणि बाळूमामाचं रूपच आहे ते आमच्या गावाला.
हो हो. बरं. बरोबर बरोबर.
जावा त्यांची क्षमा मागा, त्यांच्या माडीव गादी आहे, पाया पडा.
बर. अरे वा.
तिथं आलेत.
हां.
मग इथनं मामा ते दर्शन घेऊन गेले म्हणले तर भंडारा घेऊन गेले आजोबा, गाडीवर भंडारा टाकला, रांडाच्या मार स्टार्टर, म्हणजे मामांच्या गतच सगळं बोलणं मी,
हां. अरे
हं.
बरोबर बरोबर.
गाडी चालू झाली.
अरे बाप.
त्यानंतर एक आता म्हणजे आता आमचे मामा जिवंत आहेत तारवेचे, सख्खे चुलत मामा.
हां. बर.
तर त्यांना असा एक रोग झाला, भिकाजी नाना पाटील म्हणून तारवेची, कसबा तारवे,
त्यांचं नाव भिकाजी पाटील.
बर.
डोक्याच्या केसापासून नखापर्यंत
बर.
फूल.
पूर्ण असे त्यांची अवस्था झाली की पाणी तिथल्या मुंबई त्यावेळी त्यांनी मुंबईपर्यंत त्यांना उपचार केले.
अरे बरं. भिकाजी काय नाव म्हटलं?
भिकाजी नाना पाटील, कसबा तारळी, आमची सख्खी चुलत मामा लागली.
बरं. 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 म्हणजे पूर्ण पाणी झालं होतं शरीराला?
पूर्ण इथून जे पाणी ते सगळं असं दही झाल्यागत अवस्था, फोड
असे फोड उठायची.
आई शपथ.
हे सगळं असं उठलेलं पाणी फितफितीत.
बरं.
मुंबईत शेवट त्याच्या डॉक्टरने असा एक उपाय सांगितला की ह्या कुठेतरी दैवी शक्तीचाच उपाय हे कुठेतरी असेल.
हां. बरं.
मग त्यांना जरा ऐकून आमच्या मामाशने वगैरे माहिती होतं की कपिलेश्वरला इंदुबाईचे सासरे ते काहीतरी मामांच्या सान्निध्यात आहेत, बाळूमामा म्हणून कोणतरी असं आहे.
हां, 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 हां. बरोबर. बरं.
ते इथं आलेत मामा ते विचारायला की ते सदांनाच सगळे म्हणायचे हो आजोबासनी, अण्णा असं असं आहे आणि अशी आमच्या भावाची कंडिशन आहे आणि आम्ही काय करू इथं तुमच्या नाही अण्णा, पण मामाला मुलगा अर्पण केला म्हणून समजायचं, असं असेल तर घेऊन या.
बरं, बरं. हां, हां. हां, हां. बरं. बरं. हां. बरं, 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 बरं.
तिने केळीची पानं पिंजार टाकून तसलं ते इथं घेऊन आले ट्रकातनं.
आई शपथ. कशातनं आणलं ते? ट्रकातनं?
त्यावेळी मामांची त्यावेळी आमच्या माम म्हणजे आमचे जे सख्खे सहा मामा होते तांता मास्तर म्हणून, ते बी असे ते बी पाठीमागं आजोबा आमचे त्यावेळी तलाठी म्हणून काम करत होते, ते बी खानदानी लोक होते.
हां. बरं. बरं. हां, हां.
मग ते इथं ठेवलेलं असं जाता येणाऱ्या लोकांनी वास मारायचा अशी अवस्था होती त्यांची.
अरे बाप! बरं.
इथं आणल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी आजोबा आमचे भंडारा टाकायचे.
हां. बरं.
आठव्या दिवशी ती व्यक्ती हातात काठी घेऊन खालच्या घरी चहा प्याय गेली.
आई शपथ.
त्यानंतर तिने एक असं हे केलं, नवस बोलले इथं की वर्षातनं एक मी इथं पारायण करतो म्हणून.
बरं. करतो. हां.
थोडे दिवस त्यांनी ते चालवलं, नंतर आदमापूरला बी जाणं येणं राहिलं.
बरं.
भविष्यात ते विसरून गेलीत.
हां. लय मोठी चूक केली.
ही मूळ गादी त्यांनी चुकवायची नाही हो, त्याचा पश्चाताप त्यासनी नंतर झाला.
नाही, नाही, बरं. होय, होय. प्रश्न नाही मग. बरं, बरं, बरं.
आता ते आहेत हे असं जरा एवढं मनाचं काम देत नाहीत, पण आहेत बोलून चालून येते.
हां. बरोबर.
तर परत तिने ज्यावेळी बकरी आली आणि इथं ज्यावेळी आमचं प्रस्थ वाढलं त्यावेळी परत आले, क्षमा मागितली.
हां. बरोबर.
आणि मी मुलग्याचं त्यांच्या लग्न झालं त्यावेळी सांगितलं ते चिरंजीवला तिच्या की निदान तुम्ही तरी वर्षाला हाय तो पायंडा चालू ठेवा.
हां. होय, होय. यायला पाहिजे. शंभर टक्के.
अशी ती एक म्हणजे आता साक्षात गोष्ट आता ते आहेत मामा जीवन.
बरोबर.
आणि ज्यावेळी मामा आले त्यावेळी मामाने आमचं रान बघितलं, त्यावेळी मामाने स्वतः जागा लावली की इथं विहीर मारायची, इथं पाणी, तर ते पाणी आपल्या शेताला काही का अजून कमी कमी नाही.
हां. बरं. बरं. कमी नाही. बरोबर. म्हणजे मामा ज्यावेळेला आलते त्यावेळेला मामाने ती विहिरीची जागा दाखवली.
हां, जागा दाखवली.
बरोबर ना?
आणि ज्यावेळी भावकीतनं काय अशा गोष्टी होत्या त्यावेळी म्हणजे वाटण्या बिटण्या शेताही असतातच की, त्यावेळी मामाने एकच सांगितलं आजोबासनी, आपण हे ते मागणे नाही, पडेल ती बाजू तुझी.
हां. बरोबर की. हां. नाही. एकदम बरोबर. बरोबर.
आणि ते आज सगळी जमीन आमच्या उत्कृष्ट दर्जाची आहे.
आनंदाची गोष्ट आहे. आणि तुमच्या आजोबांनी मामांचे काय अनुभव सांगितले? म्हणजे तुमचे आजोबा ज्यावेळेला बाळूमामांच्या बकऱ्यात सेवेला जात होते त्यावेळेला त्यांना बरेच अनुभव आले असणार आहेत. मग त्यापैकी तुम्हाला अजून काय काय अनुभव सांगितले आम्हाला सांगा.
आता तो नारळ म्हणजे जे तुम्हाला बाळूमामाने दिला तो जवळजवळ मला वाटतं आता एकोणीसशे सहासष्टला मामांची समाधी झाली, त्याच्या अगोदर
माझ्या समाधी अगोदरचा.
पंचावन्नच्या दरम्यान आहे.
जवळजवळ दहा वर्ष म्हणजे एकोणीसशे पंचावन्नपासूनचा नारळ म्हणजे जवळजवळ मला वाटतं त्याला आता जवळ सत्तर वर्ष होऊन गेले असतील.
हो हो
होय होय.
मग ते सत्तर वर्षे नारळ अजून हाय तसा आहे.
आहे तसं आहे.
टिकलाच कसा हे पण आहेच की.
हां, म्हणजे ही चेष्टा नाही, कारण मामांचा स्पर्शच त्याला आहे म्हटल्यावर विषय
हो.
हां, हां.
संपला. आणि ते तुम्ही पण अजून जपून ठेवला आहे, ते एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्याची किंमत पण करता येत नाही, कारण साक्षात देवांचे देव आहेत,
सत्य सत्य आहे.
हं.
त्यांनी दिलेला तो आशीर्वाद आहे, फार मोठा आशीर्वाद आहे. मग त्याला असं म्हणजे पहिल्यापासूनच पॅक करून ठेवला आहे का?
नाही नाही सुरुवातीला नाही, आजोबा आमची सुरुवातीला कसं उघड्यावरच तिची पूजा वगैरे असं करत होते.
पूजा.
बरं,
मग जसं आम्हाला नंतर आता अलीकडं ते आम हे करायला लागले, जसं प्रसारण हे झालं, त्यावेळी आम्हाला बी म्हणजे आम्ही बी एवढं असं म्हणजे हे नव्हतंच.
हां हां, बरोबर, हां हां हां,
आजाने सांगितल्या बऱ्याच गोष्टी, पण ते आमच्या आम्हाला लक्षात आल्यानंतर आम्ही ती असे पेटीत काचाच्या सुरक्षित आणि हे टिकणं बी तेवढंच महत्त्वाचं आहे.
बरोबर,
आणि ते काय मामांचा आशीर्वाद ते काय विषयच नाही.
हां, तेच फार मोठं ते काय टेक ते काय विषय नाही सोडा, पण तुम्ही आता ते व्यवस्थित हे केलं आहे, काचेची पेटी वगैरे करून छान केलं आहे, ते विषय नाही.
ते पाच रुपयाची नोट काय आम्ही मामा
नाही आता सांगा की आता सुरुवातीपासून सांगा. आता ही मामांची नोट म्हणजे तुमच्या आजोबांनी मामा आजोबांना नाही मामाने स्वतःहून दिली, म्हणजे दिली का दिली असं म्हणजे काय आजोबांनी सांगितलं का तुम्हाला?
स्वतःहून दिलेली आहे.
असं काय अनुभव सांगितलं.
म्हणजे बाबा मला मामाने नोट ही दिली का दिली, त्यांनी विचारलं काय मामांना परत आजोबांनी? त्याचं काय म्हणजे सविस्तर असं आजोबांनी तुम्हाला सांगितलं काय कधी नोटीचं, नोटेबद्दल?
हं, ठीक आहे.
नोटीचं सविस्तर असं काय नाही, पण ही मामांची दिलेली नोट ही जन्मोजन्मी आपल्याकडं असावी हाच एक त्यांचा म्हणजे आजोबांचा उद्देश होता.
हां, असावी राहावी उद्देश होता,
तेच तसंच वडिलांनी पण सांभाळली आणि पुढं आम्ही पण ते आता ठेवलेले आहे.
बरोबर, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुमच्या आजोबांनी तुम्हाला थोडेफार तर अनुभव सांगितले असणार आहेत,
मामांचे तळावले तसे अनुभव बरेच सांगितलेले.
मग ते सांगा की एक दोन चार जरी सांगितलं तर आनंद आहे ना. बरेच अनुभव तुम्हाला सांगितले असणार आहेत शंभर टक्के, कारण आजोबांचं आणि म्हणजे नातवांचं नातं एक वेगळंच असते हो.
वेगळं असतं. आता आजोबासनी बी त्यावेळी कसं मांत्रिक धावलं, काय झालं, दवाखाने केले, पण मामाने त्यांचा आजार असा कसा घालवला, थोडासा गूळ मागून घेतला, तो गूळ आपण खाला आणि तो गूळ तोंडातून आपला खाली टाकला आणि फक्त हा उष्टा गूळ माझा खा म्हणला.
बर बर, म्हणजे मामाने गुळ मागून घेऊन खा खाऊन उष्टा टाकला आणि त्यात
मामाने गूळ थोडा थोडा खाला आणि तो उष्टा गूळ खाली टाकला, तो फक्त त्यांना प्रा प्राशन करायला सांगितलं आणि तेवढ्यावर तो त्यांचा विकार वगैरे नाहीसा झाला.
प्रश्न नाही.
आणि बाकीचं म्हणजे तुमचे आजोबा ज्यावेळा बकऱ्यात सेवेला असायचे त्यावेळा मामा असं संध्याकाळच्या वेळा गप्पा मारत बसत होते काय? आणि त्यावेळा मामा कोणाला शिव्या द्यायचे काय करा असं काय कधी सांगितलंय काय तुम्हाला?
ते कायम सांगते मामांचे बोलणे सगळं म्हणजे श शिवीतूनच हो, पण शिव्या म्हणजे त्यासनी पडणारी फुलं म्हणजे ते
शिवी शिव हां.
फुलं फुलं असायची.
आशीर्वादच म्हणायचे.
हां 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 हां.
जो मामांच्या शिवा खाईल किंवा मामा ज्यांना असं तसं उद्देशून बोलतील शिवीच्या रूपातून, त्याचं हे पुढं चांगलंच होत जायचं हो.
बर. हां हां.
मग ते कसं त्यावेळी इथं जे आम्ही मामांची समाधी घ्यायची होती, काही मामांच्यातली नातलं वगैरे अशी होती, त्यांना काय करायचं होतं, मामांची ती बकरी वगैरे आपल्याकडे ठेवायची होती.
बर. बरोबर. हं, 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 हं.
म्हणजे आजोबा काय म्हणते त्यांना ती बकरी मामांची मामांच्याकडे इकडे आणू द्यायची नव्हती. आणि मामांनी तर आदमापुरातला निश्चयच केला का नाही समाधी सोडायचं असं.
बर बर. हां. हां हां.
त्यावेळी आमच्या आजोबांनी कुणकेरसने वगैरे असं सांगून तिन्ही तिथनं कुणकेरी आणि तिन्ही त्यावेळी बकरी तर आदमापुरात मामांची आणली.
हां. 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 बर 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 बर. म्हणजे
कुणकेरसने म्हणले की ही तुझी जबाबदारी, आजोबा म्हणले की काहीही करून मामांची बकरी आदमापुरात, हां तिथं बकरी होती म्हणजे हां मग ते कुणकेरी म्हणून त्यासनी आजोबा म्हणलेस तू काहीही कर पण मामांची बकरी आदमापुरात यायलाच पाहिजे.
हां. म्हणजे ह्याला क- निंगापूरला बकरी होती. बरोबर आहे? ते कंठ हां तुमचे आजोबा आणि हां. हां. बर. आणायलाच पाहिजे.
ती जबाबदारी कुणकेरी आजोबांनी त्यावेळी पार पाडली होती.
घेतली ती. बरोबर.
ते बकरी ज्यावेळी आमची इथं आली पालखी सुरुवात कपिलेश्वरमध्ये, आता परत त्याच्या अगोदर पण आलेत बकरी.
बर. कुठं आपल्या गावामध्ये कपिलेश्वरमध्ये. हां. हां.
आता आमच्या आता आम्ही जे आता रस्त्यापासून आता तुम्ही हे सगळं जे बघितले इथं तुरंब्यात बकरी आले, मग त्यांना ते इथलं माहीत असल्यामुळे इथं आमच्या इथं गाडी घेऊन गेलेत, म्हणजे असे असे उद्या एक दोन दिवसात आम्ही, तर आमचे वडील म्हणले आणा की इथं.
हं, हं. बर. बर. बरं.
तर नुसतीच आम्ही लावण केली ती दोन दिवसात नुसती लावण केली ती.
बर. बर.
तिसऱ्या दिवशी तरी इथं बकरी येणार होती.
बर.
तिसऱ्या दिवशी आम्ही त्या पूर्ण लावणीवर दिंड मारलं आणि मामांची बकरी वगैरे तिथं बसवली.
बसवले. बर.
आज परिणाम ऊस झाला नाही आणि तिथनं मागं बी कधी व्हायला नव्हता एवढा ऊस त्या तिथं त्या रानात झालेला.
आयुष्यभर. तेवढा हुस. हां.
त्यानंतर मग आता बकरी आली ह्यावेळी म्हणजे काय आता बरंचसं प्रस्थ टी व्हीच्या माध्यमातून मालिकेतून, त्यामुळे तुम्ही बी काय प्रसादला आलाय म्हणजे बघितले सकाळी किती माणसं आहेत, संध्याकाळी किती माणसं आहेत.
हां. होय होय होय. बरं. बरोबर बरोबर. होय होय. प्रश्न नाही, त्यात काय वाद नाही.
अकरा लाखाची आमची जवळजवळ त्यावेळी ती उलाढाल झाली.
बरोबर.
नऊ लाख रुपये आम्ही ते प्रसाद या स्वरूपातनं खर्च झालं.
बरोबर.
दीड लाख रुपये आमच्याकडे शिल्लक राहिलं.
शिल्लक.
आणि त्यावेळी आलापांना म्हणजे आत्मपुरुषात आहेत हे या मुलांना म्हटले बकरी इथनं जाईत नाही तो वगैरे आम्हाला पटना आणि इथं मंदिर उभारणार.
आहेत का? बर बर बर. हां हां.
आम्ही म्हणतो काय अण्णा चेष्टा करता का काय?
बरं.
चेष्टा नाही, हा मामांचाच शब्द आहे.
प्रश्न नाही, त्यात काय वाद नाही.
आणि ते साक्षात आता रूपाला आले आणि तो आम्ही निश्चयच घेतला.
होय होय होय. प्रश्न नाही. हां.
मी त्याच वेळी लोकांनी सांगितलं ही काय भोसल्यांची किंवा माझी वैयक्तिक जमीन नसून ही पूर्ण गावकऱ्यासाठी, मामासनी आणि सगळ्या गावासाठी म्हणून मी अर्पण करते, म्हणजे असा विषय त्यावेळी झाला.
बरं आहे. नाही नाही नाही. बरोबर. बाळूमामांची. हां. गावात. प्रश्न नाही.
आणि ते मग काय आज नावारूपाला यायला सुरुवात झालेली आहे.
तर बाळूमामांची जी म्हणजे बकरी आली, म्हणजे मामा असताना पण कधी आलती का बकरी? नाही. मग मामा ज्या तुमच्या गावात आले ते एकटे चालते?
ते
हं, एकटे झाले.
ते एकटे म्हणजे त्यांचे सवंगडी हा असे हा
नाही, त्यांच्याबरोबर सहकार्य असणार सोडा, ते काय विषय नाही.
पण बकरी
म्हणजे बकरी
मी आम्ही असंच हो
बकरी नाही
लवाजमा नाही.
लवाजमा नाही
नाही नाही नाही
हां, लवाजमा नाही, म्हणजे स सहकाऱ्यांच्या बरोबर आलते.
लवाजमा नाही. त्यावेळी मामांची बकरी म्हणजे कसं बिद्रीच्या माळापर्यंत हो, तिकडाशी मामांची बकरी त्यावेळी नव्हती.
हां, बरोबर, त्याच्या इकडे नाही. चांगली गोष्ट आहे. आणि
आणि त्यावेळी मग मगदूम साहेब एक मगदूम साहेबांची सुरुवात झाली मामांच्याकडे, तशीच आजोबांच्याकडे आमच्या.
माहिती आहे. हां, बरोबर की.
पण जसं जसं मगदूम साहेब हे त्यात म्हणजे हे झाले, त्यांना मग ती सगळी जबाबदारी असं पुढे घ्यायली, तर त्या लोकांनी कधीही आमच्या आजाचा कुठेही असा उल्लेखच केला नाही.
बरोबर आहे. हं, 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 हं. बरोबर. हां, म्हणजे हां, आ, हे होती, ही व्यक्ती होती.
म्हणजे आपल्याबरोबर आप बाबा ह्या हा हे ही व्यक्ती होती, हे असं होणार, कारण त्या माहीत होतं.
हां, होय होय, बरोबर आहे. हां,
कारण आमची इथं आत्ती जिथे दिली होती त्यांची नणंद त्यांच्याच तिथं गावात ती दिलेली होती.
बर बर बर.
आणि त्या या भागात पंचकृषीत माहीत होतं हो भोसलेंचं नाव असं.
बरोबर की.
तर आपण कुठंतरी हे होणार नाही, हा माणसाची सगळी पुढे कीर्ती होणार. पण ते आमच्या आजोबासनी त्यातलं काय नको होते.
न बरोबर की, एकदम प्रश्नच नाही.
मामांची सेवा महत्वाची, नावाचा असा विशेष केला
<laughs>
मामाने स्वतःच विचारलं तर काय पाहिजे म्हटल्यावर त्यांनी अपेक्षाच केली नाही म्हटल्यावर आणि
कधी तिने असं
केली नाही.
काय. हां,
आम्ही असं केले किंवा मी तसं केले आणि मी हा शब्द सुद्धा त्यांनी कधी आजपत्र म्हणजे हयातच असो तोपर्यंत कधी वापरला नाही.
प्रश्न नाही.
त्यामुळे तसंच आम्ही मामांची सेवा हेच एक
बरोबर.
ते चालवत पुढे आपल्या
महत्त्वाची गोष्ट होती
हो हो.
चालू.
असा उद्देश आहे.
नाही, फार मोठं भाग्य आहे सोडा, मामांचं पाय इथं लागलं म्हटल्यावर हे नाही, एवढं सोपं नाही.
हां
कारण पूर्ण गावावर मामांचा म्हणजे कृपाआशीर्वाद आहे.
ते कसं समाधी जरी तिथं असली हे असली तर सुरुवातीपासून त्यांच्या पदस्पर्शन भूमीच पाहून झालं, तर ते त्यावेळी आजोबांनी बोलून गेले की माझा भाव हा कपिलेश्वर तिथंच
हां, होय होय.
कपिलेश्वर
असणार,
अरे वा,
आदमापुरापेक्षा हिथं त्यांचा जास्त भाव, हिथं जास्त.
आदमापुरापेक्षा माझा भाव हा कायम इथंच राहणार कपिलेश्वरमध्ये.
कपिलेश्वरमध्ये. बरं.
देव माझा बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव हो. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.